आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटी.
हां, हे पाहता, उद्या इलेक्शन घ्यायचं ना आपल्याला? हां, तर असं हे बॅलेट पेपर असणार आहे बघा. हं? हे मशीन आहे, बॅलेटचं मशीन. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला इथं बटन दिसतात की नाही निळे? हां. तुम्हाला ज्याला पण वोटिंग करायचं असेल, हां, ज्याला पण मतदान करायचंय, त्याच्या पुढचं तुम्ही एक बटन दाबायचं. कुणाच्याही समोरचं तुम्हाला पाहिजे असेल तो. समजलं का?
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशात. त्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या.
रावटीचा आम्हा लागला लळा.
तुम्ही सगळ्यांनी आता तुम्हाला निकालाची उत्सुकता आहे की नाही? पण वेदांत गोराडे 4, ओम 2, गोपाल 0, विठ्ठल 1, स्वरा 0, कार्तिक 4, आदित्य 5, प्रगती 7, सीता 7 आणि त्रिवेणी 6.
आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज.